तर मला असं वाटतं की हे अतिशय निंदनीय आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जे काही या दलितांवर ॲट्रॉसिटी लातूरमध्ये होत आहेत, ॲटलिस्ट त्याच्यासाठी तरी कायदा हा लागू केला गेला पाहिजे. याच्यासाठी राज्य सरकार हे तात्काळ सक्रिय झालं पाहिजे. आणि असा जर गोष्टी त्यांनी केल्या नाही तर ह्या अशा गोष्टी ह्या वारंवार घडत राहतील. म्हणून ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी मी आज केवळ एक सामान्य नागरिक आहे, सामान्य उमेदवार आहे, पण एक आमदार जर मी झालो तर निश्चितच याच्यासाठी मी प्रखर भूमिका घेईन. आणि जो कोणी असू द्या, समोर कितीही मोठा राजनेता असू द्या, कितीही मोठ्या राजनेत्याचं ते कॉलेज असू द्या, कोणाचंही काय असू द्या, तरीसुद्धा अशा व्यक्तींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ही
इथल्या महिला असेल, या देशातील, या महाराष्ट्रातील महिला सुरक्षित नाही. तुम्ही म्हणजे आजकाल पेपरच्या ऐवजी पेपर म्हणा किंवा म्हणजे यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून न्यूज बघत असताना प्रत्येक क्षणाक्षणाला वेगवेगळ्या म्हणजे महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे, इथल्या दलितांवर अन्याय अत्याचार होत आहे, इथल्या ॲट्रॉसिटीचे म्हणजे अन्यायाचे प्रमाण वाढले. आणि विशेषतः लातूरमध्ये म्हणजे मागच्या कालखंडामध्ये या आजपर्यंतच्या अनेक विद्यार्थ्यांचे म्हणजे मृत्यू झालेला आहे किंवा त्यांना त्यांचा मर्डर झाला आहे, अशा पद्धतीची म्हणजे म्हणजे गोष्टी समोर आलेल्या आहेत. खून, बलात्कार, मर्डर, महिला सुरक्षित नाही. तर महिलांच्या संदर्भात, कारण फक्त आपली योजना की काय, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीच्या योजनेत फक्त 1,500 रुपये द्यायचे आणि शांत करायचं. ठीक आहे, ते 1,500 काय म्हणजे कुणाच्या काय खिशातून किंवा प्रॉपर्टी भरपूर झाल्या म्हणून त्याच्यातून काही म्हणजे चॅरिटी करून देत नाहीत ते, आपल्याकडे भरपूर प्रॉपर्टी झाल्यात म्हणून, बरोबर आहे, हे सामान्य टॅक्समधून देत आहेत. परंतु फक्त महिलांसाठी 1,500 रुपये द्यायचे किंवा हे करायचे, पण महिला सुरक्षेचं काय, इथल्या दलितांच्या सुरक्षेचं काय, इथल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षा, आणि विशेषतः लातूरमध्ये विद्यार्थी सुरक्षित नाहीत, त्याच्याबद्दल आपली भूमिका काय?
मला असं वाटतं एक एक्सप्रेशन, पहिल्यांदा मी दलित अत्याचाराविषयी भूमिका मांडली. लातूरमध्ये माझ्या कानावर आली 4 ते 5 प्रकरण असे झालेले आहेत आणि ते अतिशय निंदनीय आहे.
येस येस हां,
पहिल्यांदा तर मी सांगतो.
रेप विथ मर्डर आहे, विद्यार्थ्यांचा संशयास्पद मृत्यू आहे, म्हणजे त्यांचा अवमान असेल कुठं, म्हणजे म्हणजे शौचालय साफ करण्याची सारखी शिक्षा असेल, असे अनेक प्रकार घडलेले आहेत.
बरोबर बरोबर. ही मानसिकता, आपण ज्या मानसिकतेविषयी अगोदर बोललो की जातीवादी मानसिकता आजही आहे समाजात आहे, तर याच्यासाठी बदल करावा म्हणून मला असं वाटतं ॲट्रॉसिटी सारखे स्ट्रिक्ट कायदे ऑलरेडी आपल्याकडे आहेत, पण ते लागू केले जात नाहीत.
येस येस हां, इम्प्लिमेंटेशन नाही, अंमलबजावणी.
आणि प्रशासन काय करतंय, असे जे काही प्रकार झाले ते दाबून टाकण्याचा प्रयत्न करते. त्या घरच्यांना कुठंतरी काहीतरी पैसे द्यायचे, त्यांना मॅनेज करायचं, तात्पुरता स्वरूपाचा आक्रोश बंद करायचा, एवढंच एक प्रशासन एक बघ्याची भूमिका घेत आहे किंवा अशा प्रकारची भूमिका प्रशासनाची आहे. तर मला असं वाटतं की हे अतिशय निंदनीय आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जे काही या दलितांवर ॲट्रॉसिटी लातूरमध्ये होत आहेत ॲटलिस्ट त्याच्यासाठी तरी कायदा हा लागू केला गेला पाहिजे. याच्यासाठी राज्य सरकार हे तात्काळ सक्रिय झालं पाहिजे. आणि असा जर गोष्टी त्यांनी केल्या नाही तर ह्या अशा गोष्टी ह्या वारंवार घडत राहतील. म्हणून ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी मी आज केवळ एक सामान्य नागरिक आहे, सामान्य उमेदवार आहे, पण एक आमदार जर मी झालो तर निश्चितच याच्यासाठी मी प्रखर भूमिका घेईन. आणि जो कोणी असू द्या, समोर कितीही मोठा राजनेता असू द्या, कितीही मोठ्या राजनेत्याचं ते कॉलेज असू द्या, कोणाचंही काही असू द्या, तरी सुद्धा अशा व्यक्तींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. मला असं वाटतं ही जनतेची भूमिका असलीच पाहिजे. ज्याच्यात जे खरे दोषी आहेत त्यांना तुम्हाला जेल करायला, जेलमध्ये टाकायला काय अडचण आहे?
बरोबर. कारण इथल्या दलित समाजामध्ये निश्चितच म्हणजे जे सध्याचे जे आमदार आहेत अमित देशमुख हे दलित अत्याचार किंवा हत्याकांड असेल, अन्याय अत्याचार असेल, बलात्कार असेल, खून असेल, निश्चितच शांत म्हणजे म्हणजे दुर्लक्ष करतात किंवा मूक गिळून गप्प बसतात. आणि एका विशिष्ट समाज म्हणजे कुण्याही महिलेचा असेल, महिलेचा 100% आदर झाला पाहिजे, त्यांच्या सन्मानाबद्दल आवाज उचलला पाहिजे. आमदार अमित देशमुख यांनी प्रियंकाजी ज्यावेळेस गांधी आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे इथल्या मुलीवर अत्याचार झाले होते, त्या संदर्भात त्यांनी भूमिका स्पष्ट मांडली की लातूर की जनता की मांग है की म्हणजे त्या पद्धतीनं म्हणजे शासन झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. परंतु मुली मुलीमध्ये भेद आणि जातीवादी मानसिकता इथल्या आमदाराची नक्कीच दिसून आली असं सर्वसामान्य जनतेचं आणि इथल्या आंबेडकरवादी आणि एससी म्हणजे दलितांचं मत आहे. तर निश्चितच तुम्ही म्हणजे सांगितलंच, पण महिला धोरण असेल किंवा म्हणजे एकंदरीत राज्याच्या महिला आहेत किंवा देशाच्या महिला आहेत, त्याच्या सक्षमीकरणासाठी आपलं धोरण काय असणार आहे? म्हणजे आम आदमी पार्टीचे, कारण दिल्लीमध्ये सरकार आले, आम आदमी पार्टीला आता लोक म्हणजे हे करणार गेले, असं गृहीत धरणार गेले. आम आदमी साहेब म्हणजे निश्चितच क्रांतिकारक करू शकते अशी लोकांची भूमिका आहे. तर आपलं मत काय असेल?
मला असं वाटतं की आजच्या महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हा, गुड. हा
आणि आता ते सुरक्षित वाटत नाही. तुम्ही म्हणलात जाती जाती सुद्धा जेव्हा महिलांवर अत्याचार होतात तेव्हा त्यांच्या जातीवरून सुद्धा भेद होतात.
हा हा
तर मी सामान्य नागरिकांना पण एवढीच विनंती करतो की तुमची मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे.
हा बरोबर.
जर आपण एखाद्या हिंदू मुलीवर अत्याचार झाला म्हणून आक्रोश मोर्चा काढत असू तर तसाच एक आक्रोश मोर्चा मुस्लिम मुलीवर पण जर झाला, अत्याचार झाला तर निघाला पाहिजे.
हा हा येस,
तसाच एक अत्याचार जर दलितांवर कुणावर, दलित महिलेवर झाला पाहिजे तर निघाला पाहिजे. मग सगळ्यात आधी मला असं वाटतं की आपली मानसिकता अगोदर बदलली पाहिजे. त्याचबरोबर हे अत्याचार रोखण्यासाठी कोर्ट आहे. मला असं वाटतं की आता कायदाही आहे निर्भयाच्या नंतर, पण असं असतानाही त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट नाही, तर याची निर्मिती कुठं ना कुठं झाली पाहिजे.
काय नाही, बरोबर.
आणि लवकरात लवकर कदाचित 1 महिन्यात किंवा 3 महिन्यात जर व्यक्ती खरंच दोषी आढळला, त्याचं सॅम्पल आढळलं, मेडिकल रिपोर्टमध्ये तशी पुष्टी झाली, तर अशा व्यक्तीवर तात्काळ कारवाई व्हावी, अशा व्यक्तींना तात्काळ कोर्टानेही सजा द्यावी. याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट अंमलात आणणं हे खूप गरजेचं आहे आणि तेव्हाच हा महिला अत्याचाराचा प्रश्न सुटेल. दिल्लीमध्ये मला असं वाटतं की आम्ही महिलांना तर मान सन्मान निधी देतोच, ते तर 1,500 रुपये देतात, आम्ही कदाचित ते थोडासा कमी देत असू, आम्ही 1000 रुपये तिथे देतो.
आता ही शासना लाडकी बहीण योजना यांनी 2 महिन्यासाठी आणली का वर्षभरासाठी आणली मला माहित नाही, पण दिल्लीत मागच्या 5 वर्ष झालं, 6 वर्ष झालं ही योजना लागू आहे. आम्ही महिलांना मान सन्मान निधी, सन्मान निधी देतो 1000 रुपये. आणि त्याचबरोबर महिला जेव्हा कामावरून रात्री घरी येतात अशा वेळेसही त्या महिलेसोबत बसमध्ये ज्या पब्लिक बस सेवा आहे त्या बसमध्ये सुरक्षा जवान पुरवण्याची यंत्रणा सुद्धा आम आदमी पार्टीनं राबवली. तर मला असं वाटतं अशा प्रकारची यंत्रणा राबवण्यासाठी पुढाकार महाराष्ट्र शासनानेही घ्यावा, सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, प्रत्येक राज्य शासनाने घ्यायला पाहिजे. कारण पक्षाचं कोणत्याही सरकार असू द्या हे महत्त्वाचं नाही, पण महिलांच्या ज्यावर जे अत्याचार आहेत ते कुठेतरी रोखले गेले पाहिजे, त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे. त्या सक्षमपणे आजच्या महिला काही कुणापेक्षाही कमी नाहीत, तुमच्यापेक्षा कमी नाहीत, माझ्यापेक्षा कमी नाहीत, त्या शिकून खूप पुढे जायची त्यांची इच्छा आहे, तर नक्कीच त्यांना कुठेतरी सहकार्य केलं पाहिजे आणि याच्यावरचे जे काही कायदे आहेत त्यांची स्ट्रिक्ट अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर रात्री अपरात्री जेव्हा महिला आपल्या कामावरून घरी येतात, एखादी महिला समजा भांडे घासणारी असेल, अशी सुद्धा महिला जर संध्याकाळी घरी येत असेल तर त्यांच्यासाठी चौका चौकात रस्त्यावर कुठं ना कुठं सुरक्षा यंत्रणा असली पाहिजे आणि जेणेकरून त्या महिलेला सुरक्षित वाटेल. आणि प्रत्येकाचीच ही भूमिका असली पाहिजे. मला असं वाटतंय नागरिकांनी पण प्रत्येकानं पण हे आपली जबाबदारी समजून अशा महिलांना मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि अशा महिलांना धीर दिला पाहिजे. त्यांची सुरक्षा आपली जबाबदारी, एक भाऊ म्हणून, एक वडील म्हणून, एक सोबती म्हणून ही तुमच्या आमच्या सगळ्यांची जबाबदारी असं मानून यांची मदत केली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि एवढंच सांगू इच्छितो.
तर नक्कीच या ठिकाणी अश्विनीजी नलबले सर जे इंजिनियर आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेशी लढा देण्यासाठी, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढा देण्यासाठी ते सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, इथल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, इथले हिंदू मुस्लिम किंवा सर्व धर्म समभावाच्या बाबतीतले मत असेल किंवा इथल्या रोजगाराच्या संधी असतील किंवा रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे प्रयत्न असेल, MIDC असेल, नवतरुणांना रोजगार देण्याचे प्रयत्न असतील किंवा इथल्या म्हणजे सर्वसमावेशक लातूरचा असेल किंवा इथल्या देशाच्या संदर्भात त्यांचं जे मत यांनी व्यक्त केलं आहे, नक्कीच आपण या ठिकाणी म्हणजे त्यांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा येणाऱ्या विधानसभा मतदार म्हणजे निवडणुकीमध्ये घराणेशाहीचा आमदार का सर्वसामान्याचा आमदार, आम आदमीचा आमदार जनता कुणाला स्वीकारते आहे? जो सर्वसामान्याचे आवाज म्हणून बोलत आहे त्यांना स्वीकारते का परंपरेनं किंवा म्हणजे एक घराणेशाहीतून आलेला किंवा म्हणजे एक सत्तेचा डिसेंट्रलायझेशन करायचं का घराणेशाही आणायची, ही जनता हे नक्कीच ठरवेल. आणि अश्विनीजी नलबले सर यांनी जे आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत यांनी Fight For Rights News चॅनलशी अतिशय म्हणजे स्पष्ट भूमिका व्यक्त केली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम सर. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.